लोकसभा निवडणुकांचे निकाल लागलेले आहेत. शिर्डी लोकसभेमध्ये परिवर्तनाची लाट आलेली आहे. शिर्डी लोकसभेमधील सर्व मतदारांनी गद्दारी केलेल्यांना गाडण्याचा निर्णय जो आणि निश्चय घेतला होता त्याचं 13 मे रोजी झालेल्या मतदानातून आज निकाल अपेक्षित होता तो आलेला आहे. साधारणतः 70-75 हजार मताधिक्यानं शिर्डी लोकसभेतून ओरिजिनल शिवसेनेचे उमेदवार भाऊसाहेबजी वाकचौरे साहेब हे विजयी झालेले आहेत आणि या ठिकाणी गद्दारांना थारा नाही हे शिर्डी लोकसभेतील जनतेने दाखवून दिलेलं आहे. आपणा सगळ्यांना कल्पना आहे की ज्या वेळेला शिवसेनेमध्ये उभी फूट झाली, फडणवीस, सन्माननीय फडणवीस ज्यांना आम्ही प्रेमाने शिवसैनिक टरबूज म्हणतो, त्यांनी सांगितलं होतं की मी दोन दोन पक्ष फोडून आलो आहे, सत्तेमध्ये आलो आहे आणि ह्या सत्तेचा माज जो आहे तो शिवसेनेच्या माध्यमातून उद्धव साहेबांनी जे आवाहन दिलं शिर्डी लोकसभेमधील जनतेला त्याला प्रतिसाद देत प्रचंड बहुमतांनी भाऊसाहेब वाकचौरे यांचा विजय केलेला आहे. आज खऱ्या अर्थाने शिर्डी ही लोकसभा ही तसं म्हटलं तर इंटरनॅशनली सगळ्यांना कल्पना आहे शिर्डीमध्ये काय झालं, तर आज शिर्डीमध्ये महाराष्ट्रातच नव्हे, देशातच नव्हे तर जागतिक पातळीवरती शिवसेनेची, उद्धव साहेबांची, सर्व शिवसैनिकांची मशाल पेटलेली आहे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना यांचे भाऊसाहेब वाकचौरे हे प्रचंड बहुमताने विजयी झालेले आहेत. या विजयामध्ये विशेष करून akole तालुक्याचं फार मोठं योगदान आहे, कारण akole तालुक्यातून साधारणतः 68-69 हजाराचं मताधिक्य मिळालेलं आहे. संगमनेर तालुक्यातून साधारणतः 30 ते 32 हजाराचं मताधिक्य मिळालेलं आहे. बाकीच्या 4 तालुक्यातूनही खूप चांगलं मतदान झालेलं आहे, परंतु त्या ठिकाणी मतदानाची लेवल झालेली आहे आणि त्यामुळे शिर्डी लोकसभेतील सर्व मतदारांचे मी आभार व्यक्त करतो की आपण सगळ्यांनी भाऊसाहेब वाकचौरे यांना मशाल या चिन्हावर बटन दाबून विजयी केल्याबद्दल, उद्धव साहेबांचे हात बळकट केल्याबद्दल सर्व शिवसैनिकांचे मी आभार व्यक्त करतो की त्यांनी ज्या प्रकारे या ठिकाणी काम केलेलं आहे त्याचं फळ विजयाच्या रूपानं मिळालेलं आहे. आणि विशेष करून संगमनेर तालुक्यातील आणि akole तालुक्यातील सर्व मतदारांचे मी विशेष आभार व्यक्त करतो, कारण akole तालुक्यातील जो लीड आहे 68 हजाराचा, त्या लीडच्या जीवावरती उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे भाऊसाहेब वाकचौरे हे प्रचंड बहुमताने विजय झालेले आहे. आपल्याला कल्पना असेल की हा मतदारसंघ जेव्हापासून निर्माण झालेला आहे तेव्हापासून या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, शिवसेना बाळासाहेब ठाकरे हेच विजय झालेले आहे. लोकसभेमध्ये हा जो मतदारसंघ आहे या मतदारसंघातील लोकांनी केवळ आणि केवळ शिवसेनेला मतदान दिलेलं आहे. 2009ची निवडणूक पहा, त्यानंतर 2009ला पुन्हा कलाटणी झालेली आहे. कलाटणी झाल्यानंतर पुन्हा एकदा शिवसेनेचाच उमेदवार या ठिकाणी जिंकून आला होता. थोरात साहेबांचं तर या ठिकाणी आहेच आहे, वर्चस्व आहेच आहे, त्यांचा खूप मोठा योगदान या विजयामध्ये आहेच आहे. परंतु मतदारसुद्धा या ठिकाणी शिवसेनेच्या माध्यमातून शिवसेनेला मानणार आहे, बाळासाहेब ठाकरेंना मानणार आहे आणि उद्धवसाहेब ठाकरेंना मानणार आहे. आणि या सर्वांचं मिश्रित फलित म्हणून आज पुन्हा एकदा 2024मध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे हे प्रचंड बहुमताने विजयी झालेले आहेत. गोदी मीडियाने जो काल परवा जो त्यांनी 1 तारखेला जो काही निकाल दाखवला होता एक्झिट पोलच्या माध्यमातून, आज सगळ्यांना दिसून येते की तो सगळा फोल होता आणि मॅनेज होता. 400 पारचं ज्यांनी आकडे दाखवले होते, 350चे आकडे दाखवले होते, आज अशी पंचायत आहे की 230 240 वरती भारतीय जनता पार्टी येऊन थांबली आहे. त्यांचे जे सहकारी आहेत चंद्रबाबू नायडू आंध्र प्रदेशमधून आणि नितीश कुमार बिहारमधून, त्यांनाही खूप भारतीय जनता पार्टीने त्रास दिलेला आहे मागील काळामध्ये. उद्या न जाणो कदाचित त्यांनी जर पलटी मारली तर महाविकास आघाडीच्या माध्यमातून इंडियाचं सरकार आल्याशिवाय राहणार नाहीये. कारण त्यांचे जे निवडून आलेले खासदार आहेत दोघांचे मिळून जवळ 30-32 खासदार आहेत, 240 वरती काही सरकार बनत नाहीये. बघूया पुढे काय होतंय.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, CK, Ray-Ban, ID, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर.
आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital, Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी 10:30 ते 3:30 पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बसस्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क 9136529393.